हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो सकाळ झाली, <coughs> आता सव्वा सहा वाजल्यात आणि आमच्या इथं सव्वा सहाला असं असतं आणि काय चंद्र काय बाहेर आलेला नाही, पण म्हणजे सूर्य पण येईल. आणि म्हणलं सकाळ सकाळ माझं काय चाललंय तुम्हाला धावतो. तर आता हो का मस्तपैकी काय केलं, <coughs> पाणी तापवलं मस्तपैकी, असं स्वीट असा दुधाचा चहा मांडला, सकाळ सकाळ जा लावला. सकाळ सकाळ मी जरा लवकर उठतो ना, कसं डिरी कमी करायची त्याच्यामुळे जरा व्यायाम करतो, जेवत जायचं. सकाळ सकाळ कसं व्यायाम करतो त्याच्यामुळे मी एकटाच उठतो आणि बाकीचे काय उठत नाहीत लवकर, त्यांना मी उठवतच नाही. माझं सगळं चहा पाणी वगैरे झाल्यानंतर मग बाकीच्यांना मी उठवतो. <coughs> कसं उठवलेलं,
काय आता बघू काय.
अयो महाराणी
आजच नाही उठला तर लगेच कॅमेरा धरून.
ओ ओ my God, उठून आले काय, चावू लागली काय म्हणले असं नवरा झोपी दावून.
हो.
अगं काय असतं त्याच्यात, काय असतं दावा, तू सहाला उठती साडेसहाला उठती हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
आणि लवकर उठून तरी आपल्याला काय करायचंय. हम्म? तर असू दे, जा दात घास फ्रेश हो, चहा म्हणलाय मी.
चला खाली.
पुरी
आई झोपल्या, झोपू द्या रविवारी.
रविवार आहे का? बरं ठीक आहे, चल.
हो पुढं आलीच.
अगं चल की,
मी झोपाय जाणार नाही.
चल, तुझा कशी पळत आली, चल चहा होतं जाईल. तर काय नाही, <clears throat> मस्तपैकी म्हणलं सकाळ सकाळ बायकोला असं घेऊन आलेलं <clears throat> छान असतं.
हा.
रोज हाका मारतो, अश्विनी चहा झाला ये, अश्विनी चहा झाला ये.
आज काय
आज काय केलं, मोबाईलचा कॅमेरा चालू झाला की अश्विनी पळू पळू आली. मग कसे कसं आहे तू चहा मांडलाय मस्तपैकी, कसं वाटतंय सकाळ सकाळ?
भारी. काय बाहेरचा व्हिडिओ काढताय.
गार वाटतंय का? गार लागतंय का? हां हां गार लागतं तुला?
मग काय.
ये चुली शेजारी बस, दात घास बसा तुम्हीच.
बसता तुम्ही.
तर असू द्या, <coughs> म्हणलं बायकोला मस्तपैकी गरमागरम चहा करून पाजावा. <coughs> दुसरं काय विषय नाही. आपलं पाणी पण तापलंय. हा हो का, पाण्यातनं कशा वाफा निघतात. <coughs> सकाळ सकाळ उठल्या उठल्या काय करतो, पाणी मांडतो, थोडा व्यायाम करतो, आराम करतो <coughs> आणि चहा करतो. वा कसा चहा उकळतोय बघा. आता मस्तपैकी एक कप भरून चहा पितो आणि सगळ्यांना पाजतो, चिवला पाजतो, अनुला पाजतो, अश्विनीला पाजतो. तर म्हणलं काढा असा स्वीटचा व्हिडिओ. दात घास लवकर. काय गप्पा चला तर बाय.
गेले पप्पा कामा आहे ना चिव. आणि इकडं चिवा बसलेच उठल्यापासून चुलीपाशी लगेच. जा झोप जात जाऊन, नको जाळ उठ,
कुठं जायचं का?
जा झोप जात जाऊन.
तू काय करणार आहे?
काय ना पाणी तापले, आंघोळ वगैरे करायची आता.
मी नाही मी नाही मम्मी, मी नाही.
ऊन पडायला लागलं की हो का. हम्म.
तर आता पोहे चालत.
पोहे बनवते थोडस.
हम्म. ओके.
काय म्हणते?
काय नाही, नाश्त्याला होय पोहे.
हम्म.
आज रविवार.
रविवार वय
हम्म. <laughs>
करते आता काय.
ओके.
लय दिवस झाला, बरेच दिवस झालं घरात तसंच होतं, मग म्हणलं करून टाकावं थोडस. थोडस तर राहिलं होतं. एवढ्या बाजारात पोहेच घेऊन आणलं नव्हतं, दिवाळीत आणलं होतं केव्हा तेच.
हो ना. जे ध्यानातून गेलं असेल. होय.
हम्म.
परतायचं.
लय थोडसे झालेत काय?
हो ना.
एवढंच होते अगं. मला वाटलं अजून एक पॅक आहे, पण नव्हताच. दोन डब एक बघितलं नव्हताच.
हम्म.
काय म्हणते मग?
काय म्हणा अजून? आज काय रविवार, सुट्टी,
आज काय रविवार सुट्टी आहे ना.
संडे. <laughs> काय नाही तर बघते.
तर चला आज निवांत या. आज पोहे केलं थोडंसं, पोहे पोरींला दिलं, खाल्लं. आणि हे इकडे ह्यांचं काय चाललंय बघायला आली आहे. तर ह्यांचं चाललंय आत्यांची मेथीची भाजी,
इकडं आमचं भाजी चालली या. मेथीची भाजी.
चुलीवरती अशी छान मेथीची भाजी.
शेंगदाणे टाकायचे. उघडं ठेवलं होतं.
इकडं ज्ञानूचा चाललाय नाश्ता, चहा बिस्किट, आणि बायचा चाललाय चहा. मला वाटतं दुसरा दुसरा नंबर असेल तुझा चहाचा.
चहा करायला.
काय अगं गार लागतंय हो का आता अजून सगळं काम आवरून आले घरचं, पाण्याचा हांडा आणायचा आहे, केर भरायच्या, केर गोळा करून ठेवल्या तर कोंबड्याने नाही का.
सगळं झाडावं लागतं उठल्या उठल्या सगळं.
उठल्यापासून झाडायचं चाललेलं असतं. उठल्यापासून आधी आधी खारटाच घ्यावा लागतोय हातात.
असू दे, चाललंय असं नियोजन. पोहे जास्त करायचं होतं पण पोहेच नव्हतं. म मला वाटलं अजून एक पुडा आहे पण पो पुडाच नव्हता.
लय होतं की इथं मग.
मला वाटलं
मग कुणाला खायचेत पोहे ते?
अण्णाला ह्यांना आवडतेत की, नव्हतंच म्हणलं जाऊ द्या.
कशाच अण्णा लगेच जेवाय बसतो, चपाती झाली की.
पण आता कणिक मळायची,
त्याला चपाती असल्यावर त्याला काहीच लागत नाही.
थोडी डाळ शिजाय घातली.
त्याला नाद नाही कशाचं, त्याला फक्त भाजी भाकरी असं तिखट लागतं. चहा पण कधी पित नाही ते, आहे का नाही?
अगं चहा कावा प्यायला, मला वाटतं चहा प्यायला नऊ दहा वर्ष होत आला असेल.
हा नका सुद्धा नाही. ही लागली आता च्या लागत, ही लागली आता चेला
लहानपणी लहानपणी पण चहा पित नाही, दूध नाही. तो लहान सात आठ महिन्याचा असल्यापासून त्याला भात चपाती भाकरी त्याला जी सवय लागली ना आठ नऊ महिन्याचा असल्यापासून, तसं त्याला ती दुसरं काही लागत नाही, कुरकुर नाही काय नाही.
आणि शाळेत जाताना पण डबा नेत नाही. शाळेत जाताना जे जेवतो ते शाळेत आल्यावर जेवण जेवत नाही सकाळ सकाळ.
लोकावाने. त्याला जेवाय बी लागत नाही सतरा भाऱ्या.
हां,
टुपू टुपू कवा खात बी नाही त्यो.
त्याचं लय नियमाचं काम असतं.
एकदाच खायचं.
तरी मी म्हणते काय राहिले, मीठ राहिले टाकायचं. तुझ्यात पुढं आहे का शिल्लक?
मिठाचा
हो
आमचं बाजारात आज मीठच आणायचं राहिलंय त्या दिवशी.
दे असलं तर
बघावं लागेल डब्यात.
मला वाटलं लय पुढे शिल्लक आमच्या, पण अजून
गेल्या वेळी आणलाय का नाही, दिवाळीतच आणलेलं एकदा तीन का काय किलो आणलं होतं बारीक मीठ.
मी ज्ञानूला म्हणलं इथल्या दुकानात जाऊन घेऊ म्हणून.
तर असू द्या, चालल्यात अशा छानपैकी गप्पा आहे. कपडे वगैरे धुयच्यात आणि घर वगैरे पुसून घ्यायचे. स्वयंपाक काय आज नाही, आज नियोजन आहे पुढचं, तुम्हाला दाखवीन पुढच्या व्हिडिओत काय नियोजन आहे ते, कसं आहे काय आहे ते.
दाखव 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 की आम्ही तरी बघतो.
हां बरोबर, असू द्या.
कब्बशी कुठे?
बाय सगळ्यांना, बाय बाय. या सगळ्यांनी चहा प्यायला.
या सगळ्यांनी चहा प्यायला. गुड मॉर्निंग. थोडं गडबड आहे, असू द्या, समजून घेत जावं सकाळच्या परी.
बरोबर. आत्या गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हा गुड मॉर्निंग. मला काही येत नाही बरं का.
येत येत.
येत आहे ना आपलं साधं सोपं.
शुभ सकाळ,
शुभ सकाळ, शुभ दुपार.
बाय.